महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर अजनुप येथील पाणंद रस्त्यांची पाहणी, शेतकऱ्यांची समजूत काढून वाद वाद मिटवण्याचा प्रयत्न. शहापूर तालुक्यातील अजनुप येथे दिनांक एकोणवीस सप्टेंबर रोजी पाणंद रस्त्यांची पाहणी करण्यात आली. या पाहणीस नायब तहसीलदार माननीय वसंत चौधरी उपस्थित होते. अजनुप दापूर हद्दीतील तब्बल चाळीस वयोगटातील रस्त्यांची पाहणी करून नोंद घेण्यात आली. यामध्ये काही रस्त्यांवर शेतकऱ्यांमध्ये वाद निर्माण झाला. या वादग्रस्त रस्त्यांची पाहणी करून शेतकऱ्यांची समजूत काढत जुने पाणंद रस्ते मोकळे करून देण्याचे प्रयत्न प्रशासनाकडून करण्यात आले. या पाहणी दरम्यान ग्रामस्थ, शेतकरी, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच शांताराम भगत, उपसरपंच अजयजी कथुरे, ग्रामविकास अधिकारी एम बी परमाल, ब्रह्मसूल अधिकारी कपिल बांबडे, पोलीस पाटील कैलास जाधव यांनी यावेळी सक्रिय सहभाग नोंदविला. यावेळी ग्रामस्थांनी प्रशासनाशी संवाद साधून आपले प्रश्न मांडले, तर नायब तहसीलदार चौधरी यांनी वाद मिटवून शेतकऱ्यांच्या सोयीसाठी रस्ते मोकळे करून देण्याचे आश्वासन दिले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गीतेश भोईर, शहापूर.
शासनातर्फे शेतीचे पाणंद रस्ते, शेतशिवार रस्ते हे नकाशावर घेण्यासाठी जो उपक्रम राबवलेला आहे, त्या उपक्रमाच्या अनुषंगाने आमचे तलाठी अजनूप यांनी अजनूप येथील एक शेतरस्ता यात काही शेतकऱ्यांची हरकत असल्याबाबत आज स्थळ पाहणी करण्यासाठी इथे आलेलो आहे. इथे आल्यानंतर शेतकरी कसा असतो याचं उत्तम उदाहरण बघायला मिळालं की यापूर्वीपासून हा शेतरस्ता आहे, त्याला आतापर्यंत अडवलेलं नाही. त्यांना समजावून सांगितल्यानंतर की हा शेतरस्ता तसाच राहील, फक्त तो रेकॉर्डवर राहील. त्यांची समजूत दूर केल्यानंतर तेही यासाठी तयार झाले की आम्हाला शेतकऱ्यांची अडवणूक करायची नाही, पण त्यांचा जो गैरसमज झाला होता तो दूर झाला आणि आज खरा शेतकरी शेतकऱ्याला मदत करतो याचं उदाहरण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.